नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. मंडळी, आज मी आलेली आहे लोणीला नीरज कलेक्शन मध्ये. तर मला दोन तीन साड्या खरेदी करायच्या होत्या. तसं मी नेहमीच मला साड्या जर खरेदी करायच्या असेल तर नीरज कलेक्शन मध्ये येत असते, कारण या ठिकाणी मला सगळ्या व्हरायटीच्या आणि फार लो रेटपासून तर हाय रेटपर्यंत ज्या आहेत साड्या एकदम मस्त क्वालिटीच्या साड्या मिळून जातात. तर म्हटलं चला मंडळींना पण दाखवूया का नीरज कलेक्शनचं कलेक्शन कसं आहे साड्यांचं. तर चला माझ्यासोबत. नमस्कार शेठ.
नमस्कार.
लो प्राईसपासून चालू करू, एकशे दहापासून. तर मग आपण तुम्हाला आहे ना हायेस्ट प्राईसपर्यंत पण सगळं दाखवू.
हाय रेंज. चालेल चालेल.
दाखवू ना, बस माझ्या आला. हे बघा, ही एकशे दहा रुपयाची आहे, इथून स्टार्ट होती.
ही अडीचशे रुपये.
ही अडीचशेवाली आहे. ही हे सगळ्या सिंथेटिकमध्ये आहे.
अडीचशे रुपये.
ही अडीचशे रुपयाची साडी फक्त?
हो,
हो.
अरे वा, रेग्युलर यूज साठी तर खूपच छान आहे.
रेग्युलर यूजसाठी एकदम कम्फर्टेबल आहे.
आणि म्हणजे लग्न कार्यामध्ये देण्या घेण्यासाठी पण खरंच मस्त क्वालिटी आहे.
हा,
वाटत पण नाही साडीची क्वालिटी बघून की दोनशे अडीचशे रुपयाची साडी म्हणून. छान साड्या आहेत. अजून एक दोन तीन पॅटर्न दाखवा ना याच्या पुढच्या रेंजचे.
आता आपण आहे ना थोडी हायेस्ट हायेस्ट प्राईस चालू करू.
चालेल. तशी मंडळी, मला साडी जी आहे ती हजार बाराशेच्या रेंजमध्ये घ्यायची आहे, पण या ठिकाणी कशी क्वालिटी मिळते, साड्यांची प्राइस कशी आहे हे दाखवण्यासाठी खास मी या सगळ्या साड्या इथं काढून त्यांच्याकडून मागवते, जेणेकरून म्हणजे लग्न कार्य जर असेल तर त्यासाठी पण आपल्याला आहेरा वगैरे देणं घेण्यासाठी आपल्याला साड्या ज्या आहेत त्या ठिकाणाहून खरेदी करता येतात. ही पण खूप छान आहे, एकदम मऊ पण आहे आणि रेग्युलर यूजला पण मस्त आहेत साड्या. हे बघा, सूत पण मस्त आहे आणि काठ पण आहे त्याला. ही कितीला बसते दादा?
ही आपल्याला जाते तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपयाला.
अरे तीनशे रुपये कर.
रेट मध्ये पण व्यवस्थित व्यवस्थित लावलं जातं.
तीनशे कमी कमी सांगा.
हे सगळे व्हरायटी दाखवतो तुम्हाला. सिंथेटिक आहे, सगळे पार्टी वेअर टाईपमध्ये पण आहे, सगळे वेगवेगळी क्वालिटी. ही ऑफिशियल लेडीजसाठी पण आहे आपल्याकडे अवेलेबल. जो आपण स्टॉक स्पेशल मागवलेला आहे, जे मॅडम लोक आहे मॅडमांसाठी आहे.
अरे वा, हा पॅटर्न खूपच छान आहे.
मॅडम ते रेग्युलर नाही का कॉलेज वगैरे मध्ये ते रेग्युलर घालून जाऊ शकतात, त्यांच्यासाठी ते ऑफिशियल पॅटर्न आहे.
हा पण मस्त आहे. हा पॅटर्न कितीपर्यंत जातो?
हा पाचशे पासष्टचा आहे, तर आपल्याकडं रेग्युलर डिस्काउंटमध्ये तो अजून कमी जातो. जसं की नाही का घरगुती लेडीज आहे त्यांच्यासाठी मग तो त्यांच्या बजेटच्या रेंजमध्ये जाते ती साडी, साडेचारशे रुपयाला जाते ती साडी.
जाते.
आता हा एक पॅटर्न, हा पॅटर्न आपल्याकडे नवीन आहे, मार्केटमध्ये हा नवीन चालतोय कपडा वगैरे.
हा पॅटर्न म्हणजे छान, म्हणजे इतका अट्रॅक्टिव्ह, मला बघितल्यानंतरच खूप छान वाटलं. असं वाटायला लागलं आता ड्रेस सोडून परत एकदा साड्या घालायला सुरुवात करावं. पॅटर्न बघितल्यानंतर कापड पण खूप सुंदर आहे. चारशे ते पाचशे रुपयापर्यंत एकदम छान अशा रेग्युलर यूजसाठी आपल्याला एकदम मस्त क्वालिटीच्या साड्या या ठिकाणी भेटून जातील.
हा काठपदर पॅटर्न आहे, तो चंद्रकोर आहे, हा मार्केटमध्ये नवीन चालतोय, ट्रेंडिंगला चालतोय हा पॅटर्न.
आता सध्या हा वाव, चंद्रकोर तर किती सुंदर आहे आणि कापड पण छान आहे या साडीचं.
चारशेला फायनल.
याच्यामध्ये आपल्याला कलर पाहिजे तसे मिळून जातील ना?
हा कलर वगैरे सगळे अवेलेबल आहे आपल्याकडे. ही सिंथेटिक मध्ये, ही लेस बॉर्डर, ही फॅन्सी वेअर टाईप मध्ये, पार्टी वेअर टाईप मध्ये.
हा
थोडं डार्क कलर घ्यायचं असेल, डार्क उठून दिसते.
छान आहे, मस्त एकदम, आणि मऊ पण आहे, सूत हलकी एकदम. तर मंडळी या नीरज कलेक्शन मध्ये आपल्याला सहा वारच नाही तर नऊवार साड्या देखील एकदम मस्त आणि फॅन्सी पाहायला मिळतात. म्हणजे आपल्याला जर नऊवार साडी काठापदरात पाहिजे असेल, नऊवार साडी एकदम साध्या सिल्कमध्ये पाहिजे असेल तर त्या पॅटर्नमध्ये पण आपल्याला या ठिकाणी मिळून जातं. तर आपल्या आपला व्हिडिओ बघणाऱ्या मंडळींपैकी कुणाला नीरज कलेक्शन माहिती आहे का? तुम्ही यापूर्वी कधी या ठिकाणी येऊन गेलेला आहात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघूया आता दादा मला पुढची रेंज आहे ती दाखवणार आहेत. एकदम मस्त त्यांनी साड्या काढल्या. इथे साड्या बघायला आल्यानंतर असं वाटतं आता यातल्या दोन तीन तरी घेऊनच जाव्या. दादा हा शालू पॅटर्न आहे का?
हो, तो शालू पॅटर्न आहे काठपदर मध्ये.
अरे वा, दिसायला तर खूपच सुंदर आहे. ही साडी काय रेंजची आहे?
ही साडी अकराशे पन्नासची आहे, जी जी फायनल होऊन आपल्याकडे फक्त नऊशे वीस रुपयाला जाते.
अरे वा, ही तर पूर्ण नवरीच्या शालू सारखीच दिसते, कुणी म्हणणार पण नाही.
ऑल ओव्हर साडी भरेल आहे, तिला पदर पण एकदम अट्रॅक्टिव्ह आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
कशी दिसते मंडळी ही साडी? वाटतं आता लग्न आलंय जवळ, भाचीबाईंचं घ्यावा का काय एखादी. पहिल्याच साड्या अजून त्याचं घालणं नाही झालं, पण मस्त आहेत साड्या, छान पॅटर्न आहे. अजून कुठले कुठले पॅटर्न म्हटले हे सगळे?
ही सगळी व्हेरायटी सगळी दाखवली. या साईडला इथून सिंथेटिक पासून सातशे पासून व्हेरायटी चालू झाली. तर काठपदर आहे, सिंथेटिक आहे, ही बॉक्सेस आहे, ही ऑफिशियल टाईप मध्ये आहे, ही कॉटन आहे जी लेडीज वगैरे नाही का हायेस्ट कॉलेजमध्ये.
ही वाली दाखवा.
तुम्हाला नाही आवडत, तुम्हाला जास्त नाही आवडत असेल. जड वाटते हो ही साडी.
ही साडी ऑल ओव्हर भरेल साडी आहे.
याची टिकल्या बिकल्या पडणार नाही ना?
हे नाही पडणार, ऑल ओव्हर साडी भरेल आहे.
हा.
हा पदर आहे.
अरे वा, साडी लय सुंदर आहे.
हा पहा साडी पहा.
काय रेंज आहे साडीची?
या साडीची रेंज आहे एकोणतीसशे पन्नास.
एकोणतीसशे पन्नास. अरे वा, मस्त साडी ही पण, कलर पण छान आहे.
आपल्याकडे सगळ्या व्हरायटीमध्ये कलर्स अवेलेबल आहे.
आणि ह्या बाजूला ज्या पार्टी वेअर दिसतात त्यांची काय रेंज आहे?
हा पार्टी वेअर पॅटर्न आहे. या पार्टी वेअर पॅटर्न कसा की नाईटचा वगैरे फंक्शन आहे, ही साडी एकदम बेस्ट आहे.
नाईटला म्हणजे चमकत्या वगैरे एकदम मस्त छान दिसतात.
तिला डायमंड आहे, कसं फो नाईटच्या फंक्शनला फोकसमध्ये ही साडी छान दिसते.
हा,
डायमंड्स वगैरे असं नाही का.
नाही सर, नेटमध्ये पण नाही पूर्ण की नेटच्या साड्या कशा खराब वगैरे होतात, कशा धुतल्या वगैरे तर.
नेटच्या साड्या कसं एखाद्या कुठं अटकली तर मग ती फाटत जाते.
हा बरोबर आहे.
तर ही ऑर्गेन्झा
वा, कलर पण लय सुंदर आहे हो, पर्पल कलर आहे. साडी ही पण पूर्ण भरलेली त्या साडीसारखीच. पदर किती छान आहे, पदर बघू.
हा पदर आहे, ऑल ओव्हर साडी या अशी.
हा मस्त आहे. ती रेड वाली एक दाखवा. वा वा वा, इथे लय छान साडी. हिची काय रेंज आहे?
ही पार्टी वेअर टाईप मध्ये हिची रेंज आहे सत्तावीसशे पन्नास. ऑल ओव्हर डायमंडने भरलेली साडी आहे.
सत्तावीसशे पन्नास.
या साईडला पदर आहे. हा तिचा डिझायनर ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला पण डिझाईन आलेली.
अरे वा, मस्त आहे, मस्त मस्त साड्या बरं का. पण या नादात मी नको विसरून जायला का मला हजार बाराशे साडी घ्यायची म्हणून. त्या दाखवा मला आता.
आपण त्या पण दाखवू तुम्हाला.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला नीरज कलेक्शनचं साडी कलेक्शन? मला तर लय आवडलं. म्हणजे इथं आल्यानंतर मी कुणाला पण साडी घ्यायला आले ना, मला असं वाटतं माझ्यासाठी पण एक घ्यावी. पण कसं आहे की मी सहसा लय साड्या वापरत नाही. लग्न करायला जर साडी घ्यायची असेल तर वेगवेगळा पॅटर्न असला तरी चालेल, असं काही नाही की तिन्ही पॅटर्न चालेल पाहिजे मला.
हो, आपण तुम्हाला तिन्ही प्रकारचे पॅटर्न दाखवू. तुम्हाला त्याच्यातून कोणता पॅटर्न आवडतो तो मग त्याच्यामध्ये कलर वगैरे पण भेटतील.
आवडली घ्या, नाही आवडली कॅन्सल. मध्ये त्याच्यामध्ये काही पाचशे.
हो, हा एक आहे.
हा पॅटर्न पण छान आहे. याच्यामध्ये कलर आहे का पिंक वगैरे असा?
हो, त्याच्यामध्ये पण कलर आहे ना.
याच्यामध्ये कलर दाखवा मला. हा पण आवडला मला.
हा बघ, हा येलो कलर आहे, हा व्हायलेट कलर आहे, रेड आहे.
नीरज कलेक्शन मध्ये आल्यानंतर आपल्याला साड्यांबरोबरच या ठिकाणी कापड जे आहे ते पण आपल्याला आपल्या हिशोबाने कापून मोजून कापून भेटतं, बरोबर ना?
हो बरोबर आहे.
सगळ्या क्वालिटीच्या पर्यंत एकदम मस्त आपल्याला ड्रेस मटेरियल जे आहे ते मिळून जात आहे. तर दादा, माझं बॅग झाली का रेडी?
हो झाली मॅडम.
आपला ऍड्रेस सांगा ना एकदा आपल्या मंडळींना.
नीरज कलेक्शन, लोणी बुद्रुक, स्वागत हॉटेल समोर.
तर मंडळी, मी तुम्हाला आता पुन्हा एकदा ऍड्रेस सांगते. लोणी संगमनेर हायवेला हे नीरज कलेक्शन आहे, स्वागत हॉटेल समोर, लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. तर नक्की एकदा नीरज कलेक्शनला भेट द्या आणि नीरज कलेक्शन मधील साड्यांचं कलेक्शन कसं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आता माझी बॅग झालेली आहे रेडी. द्या दादा, येऊ का? झाली माझी शॉपिंग. आता मला कापड पण घ्यायचं होतं, तर कापड घ्यायला कुठं बाहेर जायची गरज नाही पडली. दोन ड्रेस मटेरियल फाडून घ्यायचे होते, तर ते पण मी घेतलेले. तर चला मंडळी, आता आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.